तर आता आपण थोडेसे फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये असेल, पैशाच्या नियोजनामध्ये थोडे आपण हुशार विद्यार्थी या कॅटेगरीमध्ये आपण पुढे पुढे चाललो आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण पासिंग मार्क्स जे होते आपले त्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्या कव्हर करून झाल्यात. त्यामुळे ह्या विषयामध्ये नापास होण्याची तर आता शक्यता ऑलमोस्ट झिरो आहे असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाही. आणि इथून पुढं आपण डिस्टिंक्शन कसं मिळवायचं किंवा पैकीच्या पैकी कसे मार्क मिळवायचे ही जर्नी आपण पुढं कंटिन्यू करणार आहे. पण त्याआधी मला सांगा की तुमच्यासाठी महत्त्वाचा प्रश्न आहे जो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर करू शकता की तुमच्यापैकी किती जणांनी इमर्जन्सी फंड ठेवलेला आहे, मेडिक्लेम घेतलेला आहे आणि टर्म इन्शुरन्ससुद्धा घेतलेला आहे. जर तुम्ही तीनपैकी एक फॅक्टर घेतला असेल तर तुम्हाला शंभरपैकी तीस मार्क मिळतील. जर तुमचे दोन फॅक्टर झालेले असतील तर शंभरपैकी साठ मार्क मिळतील आणि जर तुमचे तिन्ही फॅक्टर झालेले असतील तर तुम्हाला शंभरपैकी नव्वद मार्क मिळतील. उरलेले दहा <clears throat> उरलेले जे दहा रुपये आहेत ते मी जस्ट बफर ठेवतो आहे असेच, त्याच्यामागे काही स्पेसिफिक रिझन नाही आहे. आणि जर तुम्हाला नव्वद मिळत असेल शंभरपैकी तर कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचे मार्क्स लिहा. आणि आता पुढं आपण पासिंग मार्क्स झाल्यानंतर डिस्टिंक्शनकडे जाऊया. तर पहिला धडा आपला आहे सेविंगचा.